पण एकाही उमेदवाराने आम्हाला विचारलं नाही की तुमच्या अडचणी काय आहेत आणि तुम्ही कशासाठी निवडणुकीवर बहिष्कार टाकतात. हे जर आम्हाला सांगितलं असतं, आम्ही त्यांच्याकडनं केलं असतं तर आम्ही 100% काहीतरी त्याच्यामधनं मार्ग नागून आम्हाला पण आज या उत्सवाचा आनंद दुगणा करता आला असता. पण आमचं नशीबच खोटं झालं 32 वर्षापासून की आम्हाला या आनंदामध्ये सहभागी इतक्या वर्ष झालं पण या वर्षी होता येईना.
लोकशाहीचा हा उत्सव आहे, त्या उत्सवापासून आम्ही वंचित आहोत. पण लोकशाहीने आणखीनही काही आपल्याला अधिकार दिलेले आहेत, त्याच्यामध्ये मूलभूत अधिकार आहे तो रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज ही व्यवस्था व्हायला पाहिजे. तेही अधिकार लोकशाहीने आपल्याला दिलेले आहेत. तर ह्या सगळ्या अधिकारापासून आज आपण वंचित आहोत का तर त्याचं कारण आहे की आपल्याला रस्ता नाही. रस्ता का नाही तर 2006 साली साधारण हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने बांधलेला आहे. हा रस्ता फक्त कागदोपत्रीच झालेला आहे. खासदार निधीमधून हा रस्ता झालेला आहे, असे कागद उपलब्ध आहेत, पण प्रत्यक्षात मात्र हा रस्ता इथं जागेवरती नाही. आणि गणेश बिल्डर्स, अमोलनगर, लोखंडवाला पार्क या तीनही सोसायट्यांना जोडणारा तो एकमेव रस्ता आहे. आणि ज्या रस्त्यावरती आता शेजारचा जो प्लॉटधारक आहे त्या प्लॉटधारकांनी कुंपण टाकलेला आहे, तो रस्ता खणून ठेवलेला आहे, त्यावरती जाण्यास मज्जाव केलेला आहे.
दादा काय सांगाल, साधारण किती मतदार तुम्ही आहात आणि किती जणांनी हा बहिष्कार तुम्ही टाकलाय?
बघा, आम्ही इथं 32 वर्ष झालं राहतोय. या 32 वर्षामध्ये ही जी निवडणूक आहे ही नगरसेवक पदाची निवडणूक आहे. नगरसेवकाचा अर्थच मला आजपर्यंत 32 वर्ष झालं मी मतदान करतोय, पण मला ह्याचा अर्थ समजला नाही. माझ्या समजुतीनुसार मला नगरसेवकाची व्याख्या अशी वाटते की नगराचा विकास करणारा नगरसेवक असतो. पण ह्या नगराचा 32 वर्ष झालं मी विकासच बघितला नाही. आम्हाला येण्या जाण्यापासून ड्रेनेज लाईनपासून सगळ्या गोष्टींनी आम्ही मुक्तच आहोत. दुसरी गोष्ट, महापालिका दरवर्षी आमच्याकडनं जी टॅक्स घेते तर टॅक्स कशासाठी घेते? आम्हाला मूलभूत सुविधा पुरवठा करण्यासाठी. मग आमच्याकडनं दरवर्षाला 5-5, 6-6 हजार टॅक्स घेते, तर टॅक्स देऊन सुद्धा आम्हाला सुविधा मिळत नाहीत. ज्या वर्षी एखादा दिवस एखादा दुसरा महिना जर टॅक्स आमच्याकडून देण्याला उशीर झाला तर आमचे नळ कनेक्शन कट कर, हे कट कर, ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस करू शकतात. मग आज 32 वर्षामध्ये आमच्याकडनं टॅक्स देते, आम्हाला साधा रोड देत नाही, साधं ड्रेनेज लाईन बांधून देत नाही, आतला इंटरनल लाईट नाही आहे. इथं सापाचा वेखाळ आहे, विंचू आहेत, काटे आहेत, बारके लेकरं आहेत, वृद्ध माणसं आहेत. अवस्था अशी झाली, मागच्या वर्षी माझ्या काकूचे मिस्टर वारले, चादरीमध्ये पांघरून घेऊन त्यांना आतून कॉलनीतनं आम्हाला इथं महापालिका इथं झाडाखाली मैदानात आणावं लागलं. त्यावेळेस अँब्युलन्समधनं आम्ही माहीत करायला घेऊन गेलोय. मग एवढ्या सगळ्या आमच्याकडे ट्रस्ट, एवढ्या आमच्याकडे सुविधा नसलेला हा भाग, एवढा विखुरलेला सिटीमधला भाग, पण आम्ही झोपडपट्टीपेक्षा खालच्या दर्जाची वागणूक आम्हाला इथं मिळते. आज निवडणुकीची तारीख किती दिवस झाली डिक्लेअर झाली, पण आज एकही उमेदवार कुठल्याही पक्षाचा आमच्यापर्यंत आला नाही. बहिष्काराचे बॅनर बघितले, निवेदन दिले, ऍडव्हर्टायझिंग आम्ही सगळीकडे केली, पण एकाही उमेदवाराने आम्हाला विचारलं नाही की तुमच्या अडचणी काय आहेत आणि तुम्ही कशासाठी निवडणुकीवर बहिष्कार टाकतात. हे जर आम्हाला सांगितलं असतं, आम्ही त्यांच्याकडनं केलं असतं तर आम्ही 100% काहीतरी त्याच्यामधनं मार्ग नागून आम्हाला पण आज या उत्सवाचा आनंद दुगणा करता आला असता. पण आमचं नशीबच खोटं झालं 32 वर्षापासून की आम्हाला या आनंदामध्ये सहभागी इतके वर्ष झालं पण या वर्षी होता येईना, त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्या गणेश मंडळाच्या परिसरामधले जवळपास 12 ते 1,500 लोकांनी बहिष्काराचा आम्ही निर्णय घेतला आणि ह्या निर्णयावर आम्ही ठाम राहणार आहे. जोपर्यंत आमचा मूलभूत हक्क पूर्ण होत नाही तोपर्यंत येणाऱ्या इलेक्शन कुठलेही असू द्या त्याच्यावर आमचा बहिष्कारच असणार आहे.
नक्कीच बहिष्कार या ठिकाणी टाकलेला आहे. जुळे सोलापूर म्हटलं तर सुशिक्षित लोकांचा हा भाग म्हणून मानला जातो. आजी काय सांगाल, कशामुळे बहिष्कार टाकलाय?
अहो रस्ता नाही, जायचं कसं, मतदान करायला जायचं कसं आम्ही सांगा तुम्ही. ड्रेनेज लाईन नाही आहे, रस्ता नाही.
कुणाला मतदान करत होता तेवढ्या दिवस?
आम्ही BJPला.
मग बीजेपीचं कोणी आलं नाही का तुमच्या?
कोणी आलं नाही, कुठल्याच पक्षाचे आले नाही.
बर.
आणि स्लिप पण नाहीत आमच्याकडं जायचं म्हणलं तर. आता त्यांनी काहीतरी सांगावं मग आम्ही जातो, हो की नाही?
आलं नाही कोणी सांगायला?
आमचं कोणी नाही, काही नाही आमच्याकडं, काहीच नाही त्याच्यामुळं.
आम्हाला बूथ माहित नाही, कुठं आहे आमचे मतदार यादी नाहीत, बूथ माहित नाहीत आम्हाला, आमच्या नावा यादीमध्ये आहेत का नाही हे सुद्धा माहित नाही आम्हाला.
हा, कुठं कुठं